आज आपण रस्ता रोको आंदोलन याच्यासाठी ठेवलेलं आहे की या रस्त्याचं कामकाज प्रशासकाने चांगल्या प्रकारे करावं. नामदार गिरीशभाऊ महाजन यांना माझी विनंती आहे की याच्याकडे तुम्ही लक्ष घालून त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा.
तुम्ही नोकऱ्या तर नाही देत आहे, परंतु हे तरुण पोरं स्वतःच्या पायावर उभे राहिलेले आहे, त्यांना नोकरी नाहीये, ते स्वतःच्या पायाने स्वतःच्या ठिकाणी माती करत आहे.
बाजूला आपलं गाव सोयगाव आणि इथं शेंदुर्णी, शेंदुर्णी आपलं तालुका बेसचं गाव झालेलं आहे. तालुका बेसचं गाव झाल्यामुळे तरी प्रशासन आपल्याकडे बघत नाही. आणि हे गाव आहे आपलं शेंदुर्णी, हे प्रति पंढरपूर गाव असल्यामुळे वारकरी लोक पायी दिंडी इतके येतात आपल्याकडे दर एकादशीला कशी तरी इकडून दहा दिंड्या, इकडून दहा दिंड्या, इकडून दहा दिंड्या, अशा गावात पायी पायी दिंड्या येतात. रस्त्याने खड्ड्याने ते इतके त्रस्त झाले त्या खड्ड्याने ते लोकांना चालता येत नाही. अहो ते रिक्षावाले बिचारे इतके परेशान आहे, बैलगाड्यावाले परेशान आहे, कपाशीची गाडी कशी आणा त्यांना हेच कळत नाही. आता काय करायला पाहिजे यांनी सांगा. प्रशासनाचं लक्ष नाही पाहिजे का? प्रशासनाचं लक्ष पाहिजे आपल्याकडे. हे शेत रस्ते इतका खराब झाला, ह्या खड्ड्यातून काढा त्या खड्ड्यात टायर पडतं, त्या खड्ड्यातून चाक काढा ह्या खड्ड्यात पडतं. ह्याच्याने थोडंसं प्रशासनाने थोडं लक्ष द्यायला पाहिजे. प्रशासनाने काय होतं, गेले पाहून गेले गेले महिनाभर. आता जर समजा हा रस्ता आता नाही झाला तर याच्या पुढे जास्तीत जास्त मोठ्या संख्येने जास्तीत जास्त मोठं आंदोलन आम्ही करू. मान्य आहे सर्वांना?
मित्रांनो, हा मोहम्मदिया शाळाजवळ एक पूल बनलेला आहे पी डब्ल्यूच्या माध्यमातून. ते पूल बहात्तर लाखाचा आहे. मला एक सांगा, जर बहात्तर लाखाचा जर पूल आहे तो गाले खाली गेले, अहो पूल उंच गेले.
असलं तर त्यावेळेस सोयगावून जर आणायचं असलं तर असं त्यांना इतकी त्रास होतो की अक्षरशः त्यांची डिलिव्हरी रस्त्यातच होऊन जाते. आणि आणि एखाद्याला मागच्या वेळेस साप चावला होता तर त्याला घेऊन जायचं होतं, त्याने रस्त्यातच जीव सोडून दिला. इतके खड्डे पडले रस्त्यामध्ये की अक्षरशः या खड्ड्यात उडी मारली की दुसऱ्या खड्ड्यात जाऊन पडते गाडी.
जसं जसं कपड्यावर नव्या कपड्यावर जसं ठिपकं लागतं तसं गावाला ठिपकं लागलेलं आहे.
सोयगावचा जो व्यवहार आहे, सोयगावचे नागरिक कंटिन्यू शेंदुर्णीत येत असतात, शेंदुर्णीचे तिकडे जातात. परंतु अशा परिस्थितीमध्ये जर बघितलं तुम्ही आज जरी गेलात तरी आज खड्डे चुकवत चुकवत गाडीवर आदळायची वेळ येते आणि जीव गमवावा लागतोय. आताच नुकतंच एक पंधरा वीस दिवसापूर्वी एका करत्या तरुण मुलाला जीव गमवावा लागलाय. प्रशासनात आज एक मंत्री आहे, त्या साईडला सुद्धा मंत्री आहे, परंतु अधिकारी झोपेचे सोंग घेत आहेत. पत्रकार म्हणून सांगतो की पत्रकार आता त्यांना नागडे केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या जिथं जिथं काही असेल ते आम्ही सगळे बाहेर काढू.
आलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व पोलीस अधिकारी यांचे मी स्वागत करतो. साहेब, इथं विषय असा आहे की या रोडवर तुम्ही चाला, खालती बसून घ्या, सगळेजण खालती बसून घ्या.
खालती बसून घ्या. दिशादर्शक फलक नाही या रोडवर, दिशादर्शक फलक का नाही? हे बा इथं एवढे गड्डे मोठे मोठे होऊन पडलेले, या पाच पाच वर्ष तिथं डागडुजी होत नाही. या रोडची डागडुजी का होत नाही? त्या टर्नवर विहीर आहे, विहीर डायरेक्ट रिक्षा पडून जातात बाहेरगावून आलेली.
इलेक्ट्रिक पोल आहे.
इलेक्ट्रिक पोल रस्त्याच्या मधोमध्ये आम्ही वारंवार विनंती केली तो पोल बाजूला करा, पोल बाजूला होत नाही. गडकरींनी पूर्ण भारतात रस्ते इतके सुंदर बनवले की पूर्ण भारतात फिरा, परंतु शेंदुर्णीहून सोयगाव जा, शेंदुर्णीहून पौड जा, शेंदुर्णीहून पाचोरा जा, का का आमचा असा छळ करला जातो सार्वजनिक बांधकाम विभागाकडून? एक महिना तुम्हाला आम्ही आणखी एक विनंती करून सांगतो की एक महिन्यात तुम्ही कामकाजात सुरुवात करा, नाहीतर जगात भारी एकोणावीस फेब्रुवारी शिवरायांची जयंती त्या दिवसापासून आणखी पुन्हा आंदोलन उभारण्यात येईल. आणि जर तुम्ही काम करून दाखवलं साहेब तर जयंती या दिवशी सगळ्यात मोठा सत्कार आम्ही तुमचा करू.
अ, मी प्रमोद सुशील, शाखा अभियंता, जामनेर. अ, मी आता मला या भागाचा चार्ज मिळालेला आहे. अ, आपला हा जो रस्ता आहे याच्यामध्ये हा पूर्ण आमच्याकडे तीन किलोमीटरची लांबी आहे. त्याच्यापैकी पहिल्या एका किलोमीटरची लांबीचे काम आपलं सुरू आहे. रस्त्यावर आता काम चालू आहे, बीबीएम झालेला आहे, वरील अजून वरचे लेअर होणार आहेत.
काम खराब होत आहे, निकृष्ट दर्जाचं होत आहे.
त्याच्यानंतर अ, स- सदर बाबतीत आपली काही तक्रार असेल, आम्ही आजच पाहून त्याच्यावर काय करता येईल उपाययोजना आपण करू.
सिंगल रोड होतोय साहेब, तो पण डबल झाला पाहिजे असा.
सर, अ, आणि पुढील अडीच किलोमीटरसाठी हे बघा, ही निविदा प्रक्रिया पण झालेली आहे. मी निविदेचं वाटाघाटीचं पत्र जे असतं ठेकेदारांना ते पण आणलेलं आहे सोबत. या येत्या सात आठ दिवसांमध्ये त्यांची वर्क ऑर्डर होईल आणि तुम्हाला तिथं एका महिन्याच्या आत काम सुरू होताना दिसेल. आणि काम उच्च आणि चांगल्या पद्धतीचं आम्ही चांगल्या पद्धतीचं आम्ही करून दाखवू. या एका महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला ते.